आज जन्माष्टमीच्या निमित्ताने श्रीकृष्णाच्या आवडीचा पदार्थ म्हणजेच गोविंद लाडू आपण बनवणार आहोत. हे लाडू पोह्यांपासून बनवले जातात, म्हणून या लाडूला सुदाम लाडू असे सुद्धा म्हटले जाते. अगदी घरी असलेल्या साहित्यांमध्ये आणि झटपट असे तयार होणारे हे लाडू आहेत आणि खायला सुद्धा अगदी चविष्ट लागतात. हे लाडू आपण कमीत कमी तुपाचा वापर करून बनवणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे चवदार रेसिपीजमध्ये. चला मग पटकन लाडू बनवायला घेऊया. इथे मी जाडे पोहे घेतलेले आहेत, जे आपण पोहे करण्याकरिता, कांदे पोहे करण्याकरिता पोहे वापरतो तेच पोहे घ्यायचे आहे. तर हे 2 कप पोहे मी घेतलेले आहेत. आता यांना आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून घ्यायचे आहे. तर भाजण्याकरिता इथे कढई घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी हे पोहे घालून घेत आहे. एकदम कमी आचेवर हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सतत हलवत राहायचे आहे, यांना करपू द्यायचे नाही आहेत. 5 ते 6 मिनिटांनंतर आपले पोहे छान असे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, हाताने पोहे असे छान असे तुटले पाहिजे. आता इथे आपले पोहे छान झालेले आहेत, तर यांना गॅस बंद करून घेते आणि काढून घेते. तर एका प्लेटमध्ये हे मी काढून घेत आहे. आता याच कढाईमध्ये मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर इथे मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला कमी आचेवर भाजून घ्यायचे आहे. आतपर्यंत छान शिजेपर्यंत शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान असे आता फुटायला लागले आहे. यांचा आवाज बंद झाला की आपले शेंगदाणे झाले असं समजायचं. तर इथे आपले शेंगदाणे 5 मिनटं साधारणतः लागले असेल भाजायला, हे झालेले आहेत. यांनासुद्धा मी गॅस बंद करून त्याच प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढाईमध्ये मी इथे डाळवं घेतलेलं आहे. डाळवं मी 1 कप घेतलेला आहे. हे सुद्धा आपल्याला 2 मिनटं साधारणतः भाजून घ्यायचं आहे. डाळवं आधीच भाजलेले असल्यामुळे याला जास्त भाजण्याची गरज नाही आहे. डाळवं म्हणजे दालिया किंवा मग यालाच फुटाण्याचे दाणे असे सुद्धा म्हणतात. हे कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला सहज मिळतील. तर अगदी 2 मिनिटभर हे डाळवंसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत. आता यांना त्याच प्लेटमध्ये मी काढून घेत आहे.
पुन्हा त्याच कढाईमध्ये मी 1 कप नारळाचा किस घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर त्याला सुद्धा कमी आचेवरच भाजून घेत आहे मी. नारळाचा किस घेताना चांगल्या क्वालिटीचाच आपल्याला नारळ किसून घ्यायचा आहे. जर नारळ चांगलं नसेल तर लाडवाची चव बिघडते आणि खौटसुद्धा लागू शकते. तर 4 ते 5 मिनिट नारळ कमी आचेवर भाजून घेतलेला आहे. एकसारखा नारळ आपला भाजून झालेला आहे. आता याला गॅस बंद करून मी त्याच प्लेटमध्ये काढून घेत आहे. 1 चमचाभर खसखस मी भाजून घेत आहे. तर या खसखसला सुद्धा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी 1 मिनिटभर ही खसखस मी भाजून घेतलेली आहे. आता हिला सुद्धा मी काढून घेत आहे. तर इथे सगळे साहित्य मी भाजून घेतलेले आहेत छान खरपूस होईपर्यंत. आता यांना मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी मी पोहे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर त्याकरिता पोह्यांना मिक्सरमध्ये काढून घेत आहे आणि त्यानंतर बाकीचे साहित्य मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर पोहे इथे मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. रवाळ असं पोह्यांना बारीक करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बाकीचे साहित्यसुद्धा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. हे सुद्धा थोडं दरदर बारीक करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता मी गूळ मिक्स करत आहे. तर इथे मी 1.5 कप गूळ घेतलेला आहे. सॉरी, इथे अर्ध्या कपाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, मी एकच कप दाखवलेला आहे. आणि त्यामध्येच मी 7 ते 8 खजूर घालून घेत आहे तुकडे करून. जर तुम्हाला खजूर वापरायचं नसेल तर गुळाचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. अर्धा कप गूळ तुम्हाला इथे जास्त घ्यावं लागेल, म्हणजेच 1.5च्या ऐवजी 2 कप गूळ तुम्हाला इथे वापरावं लागेल. हे सगळं साहित्य मी मिक्स करून घेत आहे. यामध्येच मी 6 ते 7 वेलची सालं काढून टाकत आहे. हे सुद्धा मिक्सरमध्ये यासोबत बारीक करून घ्यायचं आहे. तर यांना आता पुन्हा मी बारीक करून घेत आहे. इथे सगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये मी मगाशी भाजून घेतलेली खसखस घालून घेत आहे आणि त्याचबरोबर 2 चम्मच तूपसुद्धा घालून घेत आहे. तुपामुळे या लाडूला आणखी छान चव येईल आणि जर बाइंडिंग बसत नसेल तर बाइंडिंगसुद्धा येईल लाडवाला. तर हे तूप घालून पूर्ण मिश्रण मी मिक्स करून घेत आहे. हे भांडं जरा थोडं छोटं पडत आहे तर मी अर्ध मिश्रण दुसऱ्या याच्यात काढून घेत आहे.
आता आपण लाडू वळून घेऊया. तर या प्रकारे हातामध्ये ते मिश्रण घ्यायचं आणि दोन बोटाच्या मदतीने ते लाडू छान वळून घ्यायचे. मी दाखवत आहे त्या प्रकारे वळून घ्यायचे आणि मग हातामध्ये या प्रकारे फिरवायचं, म्हणजे लाडू छान गरगरीत गोल होतो. इथे आपला लाडू तयार झालेला आहे. याच प्रकारे मी पुन्हा एक लाडू तुम्हाला वळून दाखवते. तर हातामध्ये अशा प्रकारे मिश्रण घेऊन बोटाच्या साहाय्याने ते दाबून घ्यायचं आणि लाडू बनवून झाल्यानंतर हातामध्ये छान हलवून घ्यायचं, म्हणजे तो छान गरगरीत गोल होतो. तर इथे हे आपले सुदाम लाडू तयार झालेले आहेत. तर हे लाडू तुम्ही फक्त जन्माष्टमीलाच नव्हे तर इतर वेळेससुद्धा बनवू शकता. मधल्या वेळेतल्या छोट्या भुकेसाठी उत्तम असा हा पर्याय आहे. आणि हे लाडू तुम्ही महिनाभर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. एक लाडू तुम्हाला मी फोडून दाखवते. आतमधनं दाणेदार असं किती छान टेक्स्चर आलेलं आहे याला. तर हे गोविंद लाडू तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की तुमची प्रतिक्रिया कळवा. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.